Bigg Boss मराठीने अरबाज पटेलला का काढलं त्याचं रिझन आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो काय आहे रिझन त्याचं. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. म्हणजे एवढा स्ट्रॉंग खेळाडू, म्हणजे जो टॉप फाय म्हणजे टॉप थ्रीमध्ये डिझर्व करत होता, बिग बॉसने त्याला अचानक टॉप टेन मधूनच काढून टाकलं. त्याचं रिझन आता काय माहिती माहिती का सोशल मीडियावर, म्हणजे आता वर्षा मला वाचवण्यासाठी बिग बॉस मराठीने त्याला काढून टाकलं. कारण की आता सगळ्यांना रिझन आपल्याला वाटतं तो निगेटिव्ह गेममुळे. बिग बॉसमध्ये असा गेम चालतोच, निगेटिव्ह असू द्या पॉझिटिव्ह. बिग बॉसला मतलब एकच असतो, तो म्हणजे कंटेंट. फक्त बिग बॉसला कंटेंट पाहिजे असतं, तो निगेटिव्ह द्या ना तर पॉझिटिव्ह द्या. म्हणजे इकडं कंटेंट तरी तो देतो, तर निगेटिव्ह असो या पॉझिटिव्ह. पण वर्षा मॅम काहीच कंटेंट देत नव्हत्या, त्या त्या कशा काय सेव्ह झाल्या. म्हणजे वर्षा मॅमपेक्षा त्याच्या दुप्पट तिप्पट फॉलोअर जास्त असून त्याला बिग बॉसने काढलं. म्हणजे इथं म्हणजे सोशल मीडियावर असं व्हायरल होतं की वर्षा मॅमला वाचवण्यासाठी अरबाज पटेलला काढलं. आणि दुसरा मेन रिझन म्हणजे आता बिग बॉस हिंदीचा सीझन अठरा चालू होणार आहे, त्यासाठी म्हणजे अरबाज पटेलला अप्रोच करणार आहे बिग बॉस हिंदीवाले. कारण की बिग बॉस मराठीमध्ये त्यांनी एवढा भारी कंटेंट दिलाय. खरंच मनापासून सांगतो, अरबाज पटेल लय चांगला खेळत होता, वाटत होते निक्की बरोबर, पण तो बिग बॉसचा म्हणजे एक परफेक्ट मटेरियल आहे माझ्या मते तरी. म्हणजे आता बिग बॉस एटीन सुरू होणार आहे, त्यासाठी म्हणजे बिग बॉस हिंदीवाले त्याला अप्रोच करणार आहे. त्यामुळे म्हणजे बिग बॉस मराठीने त्याला काढलं अशाची दाट शक्यता आहे. त्यांनी सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे की म्हणजे बिग बॉस एटीनमध्ये पहिला पार्टिसिपेट असणार तो अरबाज पटेल. तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे बिग बॉस एटीनमध्ये अरबाज पटेल पार्टिसिपेट करेल की नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much, bye.